सासूबाई, आहो सासूबाई. काय ग सुनबाई? आरती घ्या. हो हो, आण दे.
हे हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गला में पानी आ गया, गामछा भी खुल गया मेरा लेंटी, ये देखिए.
मामांची कुठे आहेत? अच्छा, तिकडे आहे का? देऊन येते आरती. मनी नाही भाव आणि म्हणे देवा मला पाव. आज कशाची आरती आहे, पण कशाची पूजा केली? अहो, आज मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार नाही का, त्याची पूजा केली आहे. अगं सुनबाई, काय म्हणता सासूबाई? पण कितवा गुरुवार आहे आज? अहो, मार्गशीर्ष महिन्याचा आज तिसरा गुरुवार आहे, उपवास आहे मला. हो. मग मला हे सांग, तीन गुरुवारात कितीदा नवऱ्याच्या पाय पडली ग तू? काय?
गजब बेइज्जती है।
हम्म कितीदा पाय पडले तीन गुरुवारात नवऱ्याच्या, वय ग? नाही हो सासूबाई, मी ते आपलं पडणारच होते त्यांच्या पाय, पण
देखा देखा आपने लापरवाही का नतीजा है.
त्यांचं अजून आवरलं नाहीये ना, त्यामुळे थोडस नाही, मी करणारच होते. खरं बोल, लबाड नाही बोलायचं. हम्म.
मालकीनबाई, आम्ही काय म्हणतो, सुनबाईला बोलण्यापेक्षा तुम्ही सांगा, तुम्ही किती वेळा पाय पडले आमच्या?
हा.
हे बा, खरं सांगा, लबाड बोलायचं नाही बरं.
काय म्हणले? हं? काय बाई?
हम्म.